आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि 15,000 रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ.
कवठे महांकाळला तातडीने प्रांत कार्यालय करा, अन्यथा तीव्र आंदोलन. संजय कोळी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओबीसी सेलच्या वतीने आंदोलनाचा इशारा. कवठे महांकाळ तालुक्यासाठी उपविभागीय कार्यालय करण्यासाठी समिती गठीत करण्यात आली होती. उपविभागीय कार्यालय होण्यासाठी यापूर्वी बैठक देखील झालेल्या आहेत. हे कार्यालय होण्यासाठी कोणाचीही हरकत नाही, तरी देखील शासन दरबारी यासाठी विलंब होत आहे. लवकरच उपविभागीय कार्यालयाचा निर्णय न झाल्यास दिनांक 24 रोजी मंगळवारी तहसीलदार कार्यालयासमोर आंदोलन करण्याचा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ओबीसी सेलचे प्रदेश उपाध्यक्ष संजय कोळी यांच्यातर्फे देण्यात आला आहे. कवठे महांकाळ येथे उपविभागीय अधिकारी कार्यालय व्हावे या मागणीचे निवेदन कवठे महांकाळच्या नायब तहसीलदार खुडे मॅडम यांना देण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी प्रदेश उपाध्यक्ष संजय कोळी, प्रदेश सरचिटणीस गौस शिरोळकर, तालुकाध्यक्ष अरुण भोसले, शहाजी दोडमिसे यावेळी प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी बोलताना संजय कोळी म्हणाले, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना दिनांक 30 जानेवारी 24 रोजी मुंबई येथे राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी विभाग यांच्या वतीने दिलेल्या निवेदनाची दखल घेऊन उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या कार्यालयाकडून संबंधित विभागाला आदेश देण्यात आले होते. कवठे महांकाळ येथे उपविभागीय अधिकारी कार्यालय होण्यासाठी संबंधित विभागाने समिती गठीत करण्यात आली होती. या समितीने लेखी अहवाल सादर करण्यासाठी दिनांक 15 फेब्रुवारी 2024 रोजी पुणे येथील विभागीय कार्यालय मीटिंग आयोजित केली होती. या समितीपुढे कवठे महांकाळ येथील वकिलांनी यांच्या शिष्टमंडळातर्फे अहवाल सादर केला होता. त्यावेळी इतर तालुक्यातील कोणीही हजर नव्हते. तरी कवठे महांकाळ येथे उपविभागीय कार्यालय होण्यासाठी विलंब होत आहे. तरी कवठे महांकाळ तालुक्यातील जनतेच्या अडचणींचा विचार करून लवकरात लवकर कवठे महांकाळ येथे उपविभागीय अधिकारी कार्यालय सुरू करण्यात यावे, अन्यथा राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी सेलच्या वतीने दिनांक 24 रोजी कवठे महांकाळ तहसीलदार कार्यालयासमोर आमरण उपोषण केले जाईल, असा खणखणीत इशारा प्रशासनाला देण्यात आला आहे. यावेळी ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष शहाजी दोडमिसे, ओबीसी सेलचे तालुका अध्यक्ष वीरभद्र कोष्टी, शहराध्यक्ष सोमनाथ लाठवडे, तालुका संघटक दत्तात्रय दोडमिसे, तालुका कार्याध्यक्ष अमोल कोष्टी, बाळासो ओलेकर, आदित्य कारंडे, ईश्वर मोठे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी उपस्थित होते. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.